गेली वीस ते पंचवीस वर्षे झाले ऊस पेटवून सह्याद्री कारखान्याला नेत होते. त्याचा रचलेला पायंडा घरी पाठवण्याचं काम करणार असून इथून पुढे यांची दुकानदारी व हे जे विद्यमान चेअरमनचे कुटुंब कराड उत्तरमध्ये जमिनी खरेदी करण्याचा सपाटा लावलेला आहे, अशी दुकाने यांची बंद करण्याचं काम सह्याद्रीचे सभासद करतील, असे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सह्याद्री पॅनलच्या सांगता सभेच्या वेळी निगडी येथील प्रशांत घोलप यांनी सांगितले.
मी प्रशांत घोलप मी प्रशांत घोलप निगडी. आज अ, गेली पन्नास वर्ष या विभागाचा पाण्याचा प्रश्न ज्यांनी मिटवला ते आमचे नेते आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांनी धनगरवाडी हनबरवाडी उपसा सिंचन योजना मार्गी लावून या विभागाचा पाण्याचा प्रश्न हा कायमचा निकाली काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तसेच शामगावचा परिसर परिसर असेल, अ, इंदोलीपाल उपसा सिंचन योजना असेल, या अ, देखील विभागाचा शंभर मीटर पाण्याचा हेड अ, पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्याचे काम हे मनोजदादा घोरपडे यांनी केले. तसेच शामगावचा देखील टेंभू उपसा सिंचन योजनेमध्ये समावेश करून तो देखील पाण्याचा प्रश्न अ, मनोजदादांनी सोडवण्याचा प्रयत्न केला व ह्या अ, ऋणातून मुक्त होण्याची संधी हे मनोजदादांना हे सह्याद्रीच्या अ, अ, इलेक्शनमध्ये दादांचे पॅनेल निवडून आणून अ, सभासद प्रचंड मताधिक्याने निवडून आणून हे ऋण अ, फेडतील. तसेच अ, जे काही ऊस जो अ, पेटवून नेण्याचा प्रयत्न ह्या गेली वीस पंचवीस वर्ष जे पी डी पाटील त्यांचे सुपुत्र व आता त्यांचे नातू यांनी जो पायंडा ह्या कराड उत्तरमध्ये रचलेला आहे त्याला हे घरी पाठवण्याचं काम या ठिकाणी हे अ, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री सहकारी पॅनल हे करणार असून उद्याच्या होणारा मतदानामध्ये स सह्याद्रीचे सभासद यांना घरी पाठवल्याशिवाय राहणार नसून इथून पुढे ह्यांची दुकानदारी व हे कुटुंब या ज्या कराड उत्तरमध्ये जम जमिनी खरेदी करण्याचे हे जे क सपाटा यांनी लावलेलं आहे, हे दुकान यांचं बंद करण्याचं काम हे सह्याद्रीचे सभासद करतील अशी मी ग्वाही देतो.